तर आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. तर डिंकाचे लाडू आज आपल्याकडे ननंदबाई बनवणार आहेत. तर त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो गहू, अर्धा किलो उडदाची डाळ, 1 वाटी मेथी, 1 किलो गूळ, पाव किलो डिंक, 100 ग्रॅम गोडंबी, 100 ग्रॅम खसखस, 100 ग्रॅम अक्रोड, 250 ग्रॅम काजू, 250 ग्रॅम बदाम आणि 1 किलो बारीक करून घेतलेली खारीक, 1 किलो साजूक तूप आणि 1 किलो खोबरा. अशा पद्धतीने सर्व साहित्य घेतलेले आहे. तर अतिशय पौष्टिक आणि भरपूर असे शरीराला लाभदायी असे आपण हे लाडू आज बनवणार आहोत. तर सर्वात आधी एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला मेथी बारीक करून घ्यायची आहे. बारीक म्हणजे खूपच बारीक नाही, थोडी अशी जाड भरडसर वाटण करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे भरडसर वाटण करून घेतले की छान अशी आपली मेथी मुरलीही जाते आणि लाडू खाताना कडवटही लागत नाही. तर वाटून घेतलेली मेथी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि आपल्याला एका वाटीला 1 वाटी तूप घालून घ्यायचे आहे. तर समप्रमाणामध्ये आपल्याला तूप आणि मेथी घ्यायची आहे. व्यवस्थित हे मिक्स करून रात्रभरासाठी भिजवून ठेवायची आहे किंवा तुम्ही 5 ते 6 तासासाठी भिजवली तरीही चालणार आहे. तर मी ही मेथी रात्रभरासाठी अशा पद्धतीने भिजवून ठेवली. तर अशा पद्धतीची मेथी भिजवून ठेवली की लाडूही आपले छान असे मस्त चविष्ट तयार होतात आणि मेथीचा कडवटपणाही निघून जातो. तर आता आपण एक जाडबुडाची कढई घेतली आणि त्या कढईमध्ये सर्वात आधी आपल्याला आता खसखस भाजून घ्यायची आहे. तर अतिशय अशी फक्त रंग बदलेपर्यंत आपल्याला खसखस भाजायची आहे. 2 मिनिटातच आपली खसखस छान अशी मस्त भाजली जाते. तर खसखस छान व्यवस्थित भाजली गेली की तीच आपण आता एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. खसखस छान अशी भाजली गेली की लगेचच आपल्याला त्यामध्ये तूप घालून घ्यायचे आहे आणि सर्व ड्रायफ्रूट या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर तूप थोडे आपण जास्तीचे घातले तरीही सर्व जिन्नस यामध्ये परतले जातात. तर सर्वात आधी मी काजू घालून घेतले. तर काजू आपल्याला अतिशय असे मिनिटभर परतायचे आहे, जास्तीचे लाल न होऊ देता फक्त थोडे आपल्याला तुपातून हे छान असे मध्यम आचेवरती काढून घ्यायचे आहे. तर जास्तीचे परतले गेले की काजू व्यवस्थित असे चवीला लागत नाही किंवा लाडूंचीही चव अशी बदलून जाते. तर अशा पद्धतीने परफेक्ट अशी चव लागण्यासाठी एक एक मिनिटभर आपण हे ड्रायफ्रूट मस्त असे परतून घेणार आहोत. काजूप्रमाणेच आपल्याला आता बदामही छान असे आपले परतून तयार झालेले आहेत. तर आपण आता सर्व ड्रायफ्रूट व्यवस्थित याच पद्धतीने परतून घेणार आहोत.
सर्वात आधी मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमची मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजपर्यंत तुम्ही माझ्या खूप रेसिपी बघितलेल्या आहेत. तर याआधी आपण आईची ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपण आता ही रेसिपी ननंदबाईंची दाखवणार आहोत. तर आपल्याला हे लाडू ननंदबाईच्या पद्धतीचे बनवायचे आहेत. तर आपण आता मस्त असे अक्रोडही त्याच पद्धतीने तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. अक्रोडही अतिशय असे मुलांनाही छान असे लाभदायी असतात. तर त्याच तुपामध्ये आपल्याला आता सर्व जिन्नस व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तर अतिशय परफेक्ट असे मेजरमेंटने आज आपण हे लाडू बनवणार आहोत. तर जर तुम्ही नवीन असणार, तुम्हाला लाडू बनवण्यासाठी भीती वाटत असेल तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही एक वेळा नक्कीच बनवून बघा, म्हणजे तुमचे अतिशय असे अचूक प्रमाणामध्ये लाडू बनणार आहेत. तर ड्रायफ्रूट असे व्यवस्थित परतले गेले की लगेचच आपल्याला छान असा डिंकही मस्त असा फुलेपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर डिंक हा थोडा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. बारीक डिंक घेतला की छान असा तुपामध्ये फुलतो आणि परतलाही झटपट जातो. तर अशाच पद्धतीने आपण आता डिंकही छान असा भाजून घेतलेला आहे. तर त्याच तुपामध्ये आपल्याला आता खोबरा किसही मस्त असा भाजून घ्यायचा आहे. खोबरा किस थोडा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित असा भाजला गेला की मस्त अशी चवही अप्रतिम लागते आणि खोबऱ्याचे तेलही लाडूमध्ये उतरते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असे खोबरा किसही मस्त असा रंग बदलेपर्यंत छान असा परतला गेलेला आहे. तर आपण आता खोबरा किस एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपण बारीक करून घेतलेली खारीकही त्याच पद्धतीने अतिशय 2 ते 3 मिनिटभर मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक आपल्याला जास्तीची भाजण्याची गरज पडत नाही. तर बारीक व्यवस्थित असली की मस्त अशी झटपट मंद आचेवरती 3 मिनिटभर आपल्याला खारीक भाजून घ्यायची आहे. तर आपण आता हे पीठ उडदाची डाळ आणि गव्हाचं घेतलेलं आहे. तर हे मी दोघं अर्धा अर्धा किलो घेतलेले आहे. तर आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचे आहे आणि अतिशय अप्रतिम चव वाढवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी पीठ व्यवस्थित असे खमंग वास येईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत मस्त असे मध्यम ते मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजून झाल्यानंतर आपल्याला आता ड्रायफ्रूट हे मिक्सरला बारीकसर असे वाटण करून घ्यायचे आहे. तर जास्तीचे बारीक न करता किंवा जास्तीचे जाडही न ठेवता छान असे थोडे रवाळ वाटण करायचे आहे, म्हणजे खातानाही छान असे दाताखाली येतात आणि जास्तीचे जाड नसल्यामुळे लाडूही आपले वळायला व्यवस्थित असे झटपट वळले जातात. तर अशाच पद्धतीने मी आता सर्व ड्रायफ्रूट व्यवस्थित असे मिक्सरला फिरवून घेणार आहे.
तर आता आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचे आहे आणि साजूक तूप आपल्याला थोडे जास्तीचे घालायचे आहे, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित त्यामध्ये वितळला जातो. तर 1 किलो गुळाचा वापर केलेला आहे आणि 1 किलोच आपल्याला परफेक्ट असे साजूक तूप यामध्ये लागते. तर आपले व्यवस्थित असे गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण आता हे सर्व जिन्नस बारीक करून घेऊया. तर त्याच पद्धतीने मी खोबरंही व्यवस्थित असे बारीक करून घेतले आणि गुळही वितळत आहे तोपर्यंत आपण आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालून मेथीही व्यवस्थित अशी छान अशी 4 ते 5 मिनिटभर मंद आचेवरती मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर आपलं खोबरंही छान असं आता वाटण करून तयार झालेले आहे. तर परतून घेतलेली मेथी आपल्याला गुळाच्या पाकामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातला कडवटपणा निघून जातो आणि मेथीही छान अशी मुरली जाते. तर आपण आता डिंकही त्याच पद्धतीने मिक्सरला काढून घेणार आहोत. तर तुम्ही थोडा डिंक अख्खा टाकला तरीही चालणार आहे, पण मी थोडा मस्त असा ग्राइंड करून घेते, म्हणजे लाडूमध्ये छान असा व्यवस्थित मिक्स होतो आणि चवही अप्रतिम लागते. तर एका कढईमध्ये मी आता सर्व जिन्नस घालून घेणार आहे. सर्वात आधी मी पीठ घेतले आणि वरून खोबरा, त्यानंतर खारीक, ड्रायफ्रूट असे सर्व जिन्नस एक एक करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण यावरून मस्त अशी भरपूर खसखसही घालून घेतली. तर खसखसही थंडीमध्ये अतिशय अशी शरीराला लाभदायी आहे. तर आपण आता यामध्ये मेथी आणि गुळाचे तयार करून घेतलेले सारण टाकून घेणार आहोत. बघू शकतात अतिशय असा रंगही मस्त असा अप्रतिम आलेला आहे आणि परफेक्ट मेजरमेंटमध्ये आपले लाडूचे सारण तयार झालेले आहे. तर व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचे आणि अशा पद्धतीने झटपट आपले गरगरीत मस्त असे मेथीचे आणि डिंकाचे लाडू झटपट असे तयार झालेले आहेत. तर ह्या थंडीमध्ये तुम्हीही अशा पद्धतीचे डिंकाचे लाडू नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.